आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन limited S C S T welfare association यांच्या वतीने गेल्या चाळीस वर्षांपासून चैत्यभूमी दादर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने विविध उपक्रम, लोकसेवा राबवून महामानवाला अभिवादन करण्यात येत असते. याही वर्षी पाणी वाटप, अल्पोपहार, भोजनदान, महिलांसाठी हायजेनिक किट, सॅनिटरी पॅड्स, शैक्षणिक किट, फरसाण आदी वाटप करण्यात आले. सहा डिसेंबर दिवशी सकाळी अकराच्या सुमारास बी पी सी एलचे डायरेक्टर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार, मेणबत्ती व अगरबत्ती लावून भंतेजी यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. सलग तीन दिवस विविध प्रकारचे अन्नपदार्थ वाटप करण्यात येते. त्याचबरोबर डोळे तपासणी, मोफत चष्मे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी D Parthasarathi, E D H R S, Shubhankar Sen, विपणन संचालक Joseph Kujur, D G M H R, Ganesh Wankhede, Deepak Kasbe, J T सचिव S C S T association, Vijay Bele, अध्यक्ष S C S T association, Anil Kamble, कोषाध्यक्ष S C S T association, Tushar Warbhuyan, समिती सदस्य S C S T association, Satish Alone, वरिष्ठ व्यवस्थापक B P C L, Mahendra Kumar K, C G M H R S आदी मान्यवरांनी अभिवादनपर विचार मांडले. तसेच बी पी सी एलचे आजी माजी कर्मचारी, महिला, मुले व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत पेट्रोलियम के तरफ से हमारा आज गर्व है कि हमारे father of the constitution doctor Baba Saheb Ambedkar को श्रद्धांजलि हम पेश कर रहे हैं और हमारा हमारा अ, मकसद यह है कि उनके जो टीचिंग्स है, उनके जो लर्निंग्स है, उनको हम इम्बाइब करें और उनके जो वैल्यूज़ वो क्रिएट किए हैं, हम सब में बी पी सी एल के परिवार में हम उनको, उनके वैल्यूज़, उनके टीचिंग्स, उनके लर्निंग्स को फॉलो करें और यही हमारा उनके लिए सबसे बड़ा श्रद्धांजलि होगा। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर, जो कि हमारे सबसे रिस्पेक्टेड, हमारे कॉन्स्टिट्यूशन के फादर हैं, यही हमारा प्रयास है कि हम उनके फुटस्टेप्स में फॉलो करें. धन्यवाद.
अ, भारत पेट्रोलियम और हम सभी को इस चीज़ का तो अ, इतने लोग आए हैं बाहर से, करीब बीस लाख लाख लोग आए हैं, उनके लिए एक छोटा सा ये हम लोग की तरफ से है जो कि चश्मा का डिस्ट्रीब्यूशन है. इम्पॉर्टेंट चीज़ होता है जो कि उन लोग के लाइफ को चेंज कर सकता है. भारत अ, अ, अंबेडकर साहब इतना भारतवर्ष के लिए किए हैं, इतने लोगों के लिए किए हैं, तो हम लोग की तरफ से ये बहुत छोटी सी भेंट है और हम लोग आज से कोशिश करते रहेंगे कि ज़्यादा से ज़्यादा कर सके, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग को हम लोग इस पे सुविधा दे सके. भारत जो अंबेडकर साहब ने किया है वो तो भारत के लिए बहुमूल्य है. उन्होंने संविधान दिया, उन्होंने लोगों को जगाया, उन लोगों ने बहुत काम किया है. तो ये छोटी सी भेंट हम लोग कंपनी की तरफ से है और हम लोग उसको पूरा पूरा करना चाहते हैं. धन्यवाद.
चैत्यभूमीवर आम्ही भारत पेट्रोलियममध्ये पंच्याऐंशीपासनं हा थोडासा कार्यक्रम चालवत होतो. आणखी त्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही केलेली होती. त्यावेळेस आम्ही समुद्रावरच सर्व काही करत होतो, आणखी डिस्ट्रीब्युशन करत होतो. त्यापासून आजपर्यंत ज्या पद्ध पद्धतीने त्याची सुधारणा झाली, आणखी त्यामध्ये भारत पेट्रोलियमचा सुद्धा पूर्ण सहभाग असल्यामुळे आम्ही आजकाल हे इतकं सारं सामाजिक कार्य करू शकतो याबद्दल मला अभिमान आहे. आम्ही चालू केलेली पद्धती किंवा आम्ही चालू केलेला उपक्रम आमच्या नंतरच्या पिढीने पूर्ण चालू ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणखी असंच सहकार्य सर्वांचं लाभत राहो. आणखी जी उन्नती झालेली आहे समाजाची भारत पेट्रोलियममध्ये म्हणा किंवा पूर्ण याच्यामध्ये, तशीच उन्नती राहू द्यावं अशी ही शुभेच्छा सर्वांना.
सर्वांना अ, सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन अ, आम्ही भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या अ, मदतीने आमची जी S C S T employees association आहे ती आज अ, या ठिकाणी अभिवादनाचा अ, कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांनी ज्या तत्वांवरती अ, आपल्याला जे काही अ, योगदान दिलेलं आहे त्या योगदानाला, त्यांच्या स्मृतीला आपण अभिवादन करण्यासाठी आज इथे अ, एक हा जो अ, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन यांच्यातर्फे हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्यामध्ये अ, जी अ, भोजनदान असेल, अ, पाणी वाटप असेल, त्याचप्रमाणे अ, महिलांसाठी आरोग्यविषयक अ, ज्या सुविधा आहेत त्या आपण देत आहोत. मुलांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी अ, शैक्षणिक किटचं आपण वाटप करणार आहोत. त्याचबरोबर अ, मोफत नेत्रचिकित्सा आणि चष्मे वाटप अ, हेही आज आपण अ, ठेवलेलं आहे. दरवर्षी अ, जवळजवळ चाळीस वर्षापासून S C S T association B P C एलच्या माध्यमातून हा कार्यक्रम अ, राबवत आहे. अ, यावर्षीही आपण अ, चार, अ, पाच, सहा आणि सात अशा तीन दिवस आप- हा प्रोग्राम आपण हे केलेला आहे. अ, कालही मोठ्या प्रमाणात आपण अ, अ, फरसाण वाटप केलेलं आहे, त्याचबरोबर अ, भोजनदानही केलेलं आहे. आजही आज अ, दिवसभर आपण अ, भोजनदान असेल, नेत्रचिकित्सा असेल, त्याचबरोबर अ, पाणी वाटप असेल, हा हे सगळं आपण आज आयोजित केलेलं आहे. अ, तर आजच्या या दिनानिमित्त मी सर्व अ, तमाम जनतेला अ, हे सांगू इच्छितो की अ, भारत पेट्रोलियम आणि एस सी एस टी असोसिएशन ही बाबासाहेबांच्या तत्वावर चालणारी संस्था आज या ठिकाणी अ, सर्वांना या अ, कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण अ, अभिवादन करण्यात या- इथे जमलेलो आहोत. धन्यवाद. हां, आज या ठिकाणी आपले बी पी सी एलचे मोठे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित होते. अ, शुभांकर सेन जे आपले डायरेक्टर आहेत मार्केटिंग डिव्हिजनचे, त्याचबरोबर अ, पार्थ सारथी सर जे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत मानव संसाधन विभागातले, त्याचबरोबर रिफायनरी क्षेत्रातून अ, महेंद्र कुमार सर चीफ जनरल मॅनेजर आहेत. त्याचबरोबर जोसेफ कुजूर सर जे डेप्युटी जनरल मॅनेजर आहेत, त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी त्यांची उपस्थिती दर्शवून अ, या कार्यक्रमाला त्यांनी भेट दिलेली आहे. आम जनतेला एकच आव्हान आहे की अ, सर्व सुविधांचा त्यांनी इथे लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर अ, शांततेमध्ये अ, या अ, कार्यक्रमाला त्यांनी अ, यायचं आहे आणि अ, बाबासाहेबांच्या तत्वांना, त्याचबरोबर त्यांनी दिलेल्या संदेशाला आपण हृदयामध्ये घेऊन पुढे वाटचाल करायची आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक, संत कबीर, रयतेचा राजा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, संत गाडगे बारा बाबा, महामानव विश्वरत्न भारतरत्न, दलितांचा राजा, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, इतर थोर इतर थोर महापुरुषांच्या क्रांतिकारी विचारांना त्रिवार अभिवादन. आपणास सांगू इच्छितो, असोसिएशनला चाळीस वर्ष पूर्ण झाली. आपल्याला आपल्याला दरवर्षीप्रमाणे यावेळीस देखील association B P C L management मॅनेजमेंटनी आपल्या एस सी एस टी असोसिएशनला असोसिएशनला न सांगता फंड वाढवून दिला आहे. त्या त्यांचा असोसिएशनतर्फे मनपूर्वक आभार. आपल्यातर्फे भोजनदान, महिलांसाठी सॅनिटरी पॅड, परत हायजेनिक किट, मुलांसाठी एज्युकेशन किट, पाणी वाटप सेवा संस्थेतर्फे ठेवले आहे. ते जमलेल्या सर्व लहान थोर म- बंधू भगिनी भगिनींना बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन अभिवादन कार्यक्रम यशस्वी करण्यास B P C L M R management, Mumbai refinery management या सर्वांनी मदत केली. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम. आज आपण या ठिकाणी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन तर्फे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी अ, अल्पोपहार, फरसाण वाटप, चष्मा वाटप, हायजेनिक किट आणि शाळकरी मुलांसाठी असे वह्या पुस्तकांचं एक किट इथे वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे. आमच्या असोसिएशनला चाळीस वर्ष पूर्ण झालेलं आहेत गेल्या वर्षीच आणि आम्हाला चाळीस वर्ष मुंबई रिफायनरी हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला जो फंड the- देते, त्यानिमित्त ह्या सर्व कार्यक्रम आयोजित केला जातो.
या ना पुढं पुढे त्या इकडे या साईडला या. भोजन का चाललंय.
तर आम्ही या व वतीने आमच्या बी पी सी एल मॅनेजमेंटचा, मुंबई रिफायनरीमधील मॅनेजमेंटचा आभार व्यक्त करतो आणि यापुढेही आम्हाला असेच मॅनेजमेंट सहकार्य करेल अशी आशा बाळगतो. यावर्षी आमचे अध्यक्ष विजय बेले, अ, सहसचिव अ, क- कसबे आणि मी खजिनदार अनिल कांबळे आणि आमची सर्व टीम अ, चार दिवस परि या ठिकाणी परिश्रम करून स- हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर माझ्या टीमचं पण मी आमच्या सगळ्या बी P C L S C S T असोसिएशनच्या सगळ्या सभासदांचं मी या ठिकाणी त्यांचं आभार व्यक्त करतो. इथंच अ, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या सहयोगानं S C S T Employees Association Refinery Division आणि सेंट्रल कमिटी वेस्टर्न रिजन, आमचे सगळे मेंबर्स आज तीस वर्षापासून आम आमची संस्था कार्यरत आहे. जरी आम्ही एक खारीचा वाटा म्हणून ह्या अनुयायांना मोफत अन्नदान, हायजीन किट, सॅनिटरी पॅड, शालेय शालेय शिक्षण किट, अन्नदानाचा ड्राय स्नॅक्सचा कार्यक्रम आम्ही इथे तीन दिवस साजरा करत आहोत. पाच तारखेला आम्ही पाचशे किलो अन्नदान केलं. आता अडी अडीचशे किलो अन्नदान आज करणार. त्याच्याबरोबर ह्या सगळ्या महिलांना हायजीन किट, सॅनिटरी पॅड वगैरे देणार. त्याच्यानंतर आमच्याकडे चष्म्याचं वाटप चालू आहे. हा जो कार्यक्रम आम्ही कार्यरत करतोय हा तीस वर्षापासून कंटिन्युअस करतोय. आणि त्यातल्या त्यात मला ह्या रिफायनरी कमिटीचं अभिनंदन करायचं आहे की एवढ्या छोट्या वेळेत छोट्या गोष्टीची आम्हाला सुखसोयी नसताना एक जागा आमची शिफ्ट झाली तरीसुद्धा या छोट्या जागेत त्यांनी हे सगळं एक छान असं नियोजन केलेलं आहे. आणि आमची कमिटी कधीही एकजुटीने काम करते, कारण इथे कुठल्याही लहान आमचा अध्यक्ष पण काम करणार आणि आमचा खालचा मेंबर पण काम करणार, अशा आमच्या संस्थेची शिकवण आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे या संस्थेचं मी धन्यवाद करतो की त्यांनी हा चांगला कार्यक्रम निभावून आणल्याबद्दल मी अध्यक्ष आणि सेक्रेटरी अनिल आणि विजय बेलेंचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
जय भीम सर्वांना. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीला लाखो जनता आपल्या आवडत्या नेत्याचं दर्शन घेण्यासाठी, त्यांच्याप्रती आपली श्रद्धा समर्पित करण्यासाठी जमा होतात. या सगळ्या वातावरणात भारत पेट्रोलियम जी एक महारत्न कंपनी आहे, त्या कंपनीचे एक विभाग हा मुंबई रिफायनरी आहे. त्याच्यातर्फे आम्ही मागील पंच्याऐंशी सालापासून असोसिएशनच्या माध्यमातून चष्मा, भोजनदान, सॅनिटरी किट असे आम्ही सगळे वाटप करत असतो. ह्या सगळ्यामध्ये आम्हाला एवढंच सांगायचं आहे की बाबांनी आज आम्हाला ज्या चांगल्या जगण्याचा मार्ग दिला, आम्हाला माणसात आणून बसवलं, तर त्यांच्या ऋणातून एक शतांश सहस्रांश आम्हाला उतराई होता येतं का, हा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि हा प्रयत्न आम्ही जितक्या जोमाने करत राहू तितक्या आम्हाला त्याच्यातून आत्मिक मानसिक समाधान मिळतं. आणि अशाच प्रकारे हा आमचा कार्यक्रम, हा उपक्रम राबवत राहू. आपण सर्व जे कोणी प्रेक्षक वर्ग ऐकत असाल तर एवढंच लक्षात घ्या की बाबांचे उपकार अख्ख्या भारतावर आहेत, फक्त दलित समाजावर नाहीत. परंतु आपण हे विसरत चाललो आहोत, ते विसरू नये, बाबांचे आपले उपकार विसरू नये. जय भीम.
पी सी एल ऑर्गनायझेशन हे खूप चांगलं काम करत आहे. अ, जसं आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने बी पी सी एलतर्फे चष्मा वाटप केंद्र, अ, भोजनदान, सॅनिटरी पॅड आणि मुलांसाठी जे शाळेकरी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक अ, छोटंसं स्कूलचं किट वाटप करण्यात येत आहे. आणि बी पी सी एलतर्फे खूप सारे परिक्र ब- कार्यक्रम राबवले जातात एस सी एस एस टी असोसिएशनच्या माध्यमाने. आणि एस सी एस टी असोसिएशनच्या माध्यमाने आताच मागच्या एका आठवड्या अगोदर मॅरेथॉन रॅली, संविधान दिवसाच्या निमित्ताने मॅ मॅरेथॉन रॅली झाली. निमित्ताने सव्वीस तारखेला अ, कंपनीने कंपनीच्या आतमध्ये एक प्रोग्राम त्यांनी अरेंज केलेला होता. त्याच्यामध्ये संविधानाच्या दिम- निमित्ताने आपण संविधानाने कसा फायदा होतो, संविधानाने माणसाचा कसा फायदा होतो, सोसायटीचा कसा फायदा होतो आणि ऑर्गनायझेशनचा कसा फायदा होतो आणि त्याच्याने नेशन बिल्डिंग कशी आपण डेव्हलप करू, ह्या निमित्ताने खूप चांगला कार्यक्रम राबवलेला होता. आणि तसंच बी पी सी एल ऑर्गनायझेशनतर्फे दीक्षाभूमी व- दीक्षाभूमी नागपूर नागपूरच्या दीक्षाभूमीवर सुद्धा कार्यक्रम राबवले जातात आणि त्या कार्यक्रमात आणि B P C L organisation S C S T असोसिएशनना खूप सपोर्ट करते आणि अ, ह्या निमित्ताने मी बी पी सी एलचे खूप आभार मानतो.